नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक वाद पाहायला मिळाले. काही वाद हे केवळ राजकीय नसतात, तर ते वैयक्तिक पातळीवरती देखील खोलवर झिरपत जातात. आणि असाच एक जुना पण अजून देखील ताज्या जखमेप्रमाणे सतत उफाळणारा वाद म्हणजे भाजपचे नेते गिरीश महाजन आणि माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्यातील संघर्ष. आणि या संघर्षामध्ये केवळ राजकीय कुरघोडी नव्हे, तर एक गंभीर मृत्यू प्रकरण देखील आहे. आणि ते म्हणजे निखिल खडसे म्हणजेच एकनाथ खडसे यांचा मुलगा. त्याचा मृत्यू नेमकी आत्महत्या होता की खून, हा प्रश्न अजून देखील अनुत्तरित आहे. सुरुवात करूया एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्या राजकीय नात्यापासून. दोघेही उत्तर महाराष्ट्रातील आणि विशेष म्हणजे जळगाव जिल्ह्यातील ताकदवान नेते. एकनाथ खडसे हे भाजपमध्ये अनेक दशके कार्यरत होते. अटल बिहारी वाजपेयी पासून ते नरेंद्र मोदींपर्यंत सर्व पातळ्यांवरती त्यांचा दबदबा होता. ते भाजपमध्ये ओबीसी चेहरा म्हणून मानले जात होते. महसूल मंत्री असताना त्यांची निर्णय क्षमता आणि फाईलवरची पकड सर्वश्रुत होती. पण हळूहळू त्यांच्या आजूबाजूला आरोपांचे सावट निर्माण होऊ लागले. जमीन घोटाळ्यांपासून ते पदाचा गैरवापर झाल्याचे आरोप झाल्यानंतर भाजपने त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढलं आणि या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती एक नाव वारंवार ऐकू लागलं, ते म्हणजे गिरीश महाजन. एकनाथ खडसेंच्या मते त्यांच्यावरती होणाऱ्या आरोपांच्या मुळाशी गिरीश महाजन यांची राजकीय चक्र आहेत. त्यांनी वारंवार हे सांगितलं की भाजपमध्ये त्यांचं राजकारण संपवण्यासाठी गिरीश महाजन यांनी केंद्रीय नेतृत्वाकडे सतत खबऱ्यांची भूमिका बजावली. गिरीश महाजन हे देखील जळगाव जिल्ह्यातील. दोघांचे राजकीय बालेकिल्ले अगदी शेजारी. दोघांमध्ये मतभेद असणं ही त्यामागची स्वाभाविक गोष्ट होती. पण जेव्हा मतभेदाचं रूपांतर वैयक्तिक वादामध्ये बदलू लागलं तेव्हा हा संघर्ष वेगळ्याच वळणावरती हो गेला. खडसे भाजपमधून बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले आणि तेव्हापासून त्यांनी गिरीश महाजन यांच्यावरती थेट आरोप करायला सुरुवात केली. पण या सगळ्यामध्ये धक्कादायक टप्पा तेव्हा आला जेव्हा एकनाथ खडसे यांच्या कुटुंबातल्या एका घटनेची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. वर्ष होतं दोन हजार तेरा. एकनाथ खडसे यांचा मुलगा निखिल खडसे याचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली. पोलीस अहवालानुसार निखिल खडसे यांनी स्वतःच्या रिव्हॉल्व्हरने गोळी झाडून आत्महत्या केली होती. आणि त्या काळामध्ये हे प्रकरण फारसं चर्चित राहिलं नाही, कारण त्याच्या मागे आरोग्याच्या तक्रारी, नैराश्य यासारखी कारणे सांगितली गेली. पण वर्षानंतर विशेष म्हणजे एकनाथ खडसे यांनी पक्ष बदलल्यानंतर हे प्रकरण पुन्हा एकदा उफाळून आलं. गिरीश महाजन यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या आत्महत्येच्या तपासावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की निखिल खडसे याचा मृत्यू संशयास्पद होता आणि त्यांनी एक प्रफुल्ल लोढा नावाच्या व्यक्तीचा उल्लेख करत सांगितलं की त्यांच्याकडे काही महत्वाचे पुरावे आहेत जे दाखवत आहेत की हा अपघात नसून हत्या असू शकते. आणि महाजन यांनी खडसेंना आव्हान दिलं, जर आत्मविश्वास असेल तर एस आय टी चौकशीला सामोरे जा. आणि या आरोपांमुळे एकनाथ खडसे प्रचंड संतापले. त्यांनी पत्रकार परिषद घेत महाजन यांच्यावरती जोरदार पलटवार केला.
त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मीच माझ्या मुलाचा खून केला असा आरोप महाजन अप्रत्यक्षपणे करत आहेत आणि हे अत्यंत नीच आहे आणि माझ्या कुटुंबावरती दुःख कोसळले असताना हे राजकारण करत आहेत. खडसेंनी म्हटलं की जर चौकशी करायची असेल तर जरूर करा, पण असे वक्तव्य म्हणजे मृत व्यक्तीचा अपमान आहे. आणि या सगळ्या वादामध्ये एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे राजकारणामध्ये वैयक्तिक वाद नेमका किती खोलवर जाऊ शकतो. निखिल खडसे यांची आत्महत्या झाली की त्यांचा खून झाला याचा तपास आजतागायत अधिकृतरित्या पुन्हा उघडण्यात आलेला नाही. दोन हजार तेरा मध्ये पोलिसांनी ही केस आत्महत्येचीच मानली होती आणि कोणताही फॉरेन्सिक शंका नोंदवलेली नव्हती. मात्र राजकीय वादाचा भाग म्हणून ही घटना पुन्हा एकदा चर्चेत येते आणि तेव्हाच मृत्यूभोवती संशयाचं वलय तयार केलं जातं. एकनाथ खडसे यांचं राजकारण आता जरी मागं पडलं असलं तरी सुद्धा ते अजून देखील गिरीश महाजन यांच्यावरती टीका करत असतात. त्यांचं असं वाटतं की राजकीय घसरणीमागे महाजन यांचा हात आहे आणि दुसरीकडे गिरीश महाजन यांचं असं म्हणणं आहे की खडसेंनी स्वतःच्या चुकांची जबाबदारी घ्यावी, मला दोष देणं थांबवावं. या सगळ्या प्रकरणावरून एक मोठा प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याचा वापर राजकीय शस्त्र म्हणून केला जातो, तेव्हा त्या मृत व्यक्तीचा अपमान होत नाही का? कोणताही ठोस पुरावा नसताना देखील आरोप करणं किंवा वैयक्तिक दुःखावरती राजकारण करणे कितपत योग्य आहे? आज देखील निखिल खडसे प्रकरण गूढ आहे. अधिकृतपणे ही आत्महत्या होती, पण राजकारणामध्ये काही देखील निश्चित नसतं. अनेकदा प्रश्न उभे राहतात, जेव्हा कोणीतरी त्यावरती बोलतो तेव्हा ते प्रकरण पुन्हा एकदा जिवंत होतं. गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्यातील वाद नेमका कधी थांबेल आणि तो नेमका किती गंभीर स्वरूप घेईल हे येणारा काळच ठरवेल. या सगळ्यांचा अंतिम निष्कर्ष काढत असेल तर तो असा, तर गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्यातील संघर्ष हा केवळ राजकीय नाही तर तो अत्यंत वैयक्तिक आणि भावनिक देखील आहे. तर मंडळींनो, गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्यातील वाद तसेच निखिल खडसे यांच्या मृत्यूमागील गूढ यावर तुमचं नेमकं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपला स्पीड चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.